नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी पाहूयात Headlines. ठाण्यात शिवबाठा मनसेत राडा, उद्धव यांच्या गाडीवर शेण फेकले, मनसैनिक थेट उद्धव यांच्या कार्यक्रमात घुसले. मनोज जरांगे Pune दौऱ्यावर, मराठा आरक्षणासाठी शांतता रॅली. आरक्षण द्या पण आर्थिक निकषावर, आरक्षणाला विरोध नाहीच, राज यांची भूमिका. आंदोलन मराठ्यांसाठी, फायदा मुसलमानांना, जरांगे आधुनिक मोहम्मद अली जिना, भाजपा आमदार नितेश राणेंचा हल्लाबोल. विनेश फोगट प्रकरणी निर्णय लांबणीवर, ऑलिम्पिक संपल्यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचा निर्णय. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक, पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक नसल्याने दिलासा. अकोल्यातील महानमध्ये वारीवर दगडफेक, दगडफेकीत 3 ते 4 वारकरी जखमी, 5 संशयितांना पोलिसांनी घेतलं ताब्यात.